पोलीस स्टेशन बडनेरा amravati शहर गुन्हे प्रकटीकरण डीबी पथकाकडून अवैध दारू बाळगणे, विक्री व वाहतूक करणे या गुन्ह्यान्वये एका इसमास ताब्यात घेऊन देशी दारू व दुचाकी वाहन असा 56,680 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून गुन्हेगारांविरुद्ध maharashtra दारूबंदी कायदा नियमानुसार बडनेरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
बडनेरा पोलीस स्टेशन amravati शहर गुन्हे प्रकटीकरण डीबी पथकाने पेट्रोलिंग करीत असताना एक इसम एका दुचाकीवरून अवैधरित्या बडनेरा हद्दीतून दारू वाहतूक करीत असल्याची खात्रीशीर माहिती गुप्त बातमीदाराकडून मिळाली असता डीपी पथकाने सापडत असून राहुल सुनील मेश्राम वय 20 वर्ष राहणार शहनाई मंगल कार्यालयामागे गणपतीनगर याची झडती घेतली असता त्याच्याजवळ पांढऱ्या रंगाच्या होंडा ॲक्टिवा या बिना क्रमांकाच्या गाडीसह एका खोक्यातून 180 मिलीचे 48 संत्रा बॉबी देसी दारूच्या सीलबंद बॉटल किंमत अंदाजे 3360 रुपये व दुसऱ्या खोक्यात 90 मिलीच्या 100 सीलबंद बाटल्या किंमत अंदाजे 3500 तर एक बिना नंबरची पांढऱ्या रंगाची होंडा ॲक्टिवा दुचाकी किंमत अंदाजे 50,000 रुपये असा एकूण 56,860 रुपयाचा मुद्देमाल पंचासक्षम जप्त करून आरोपीस ताब्यात घेतले व त्याच्या विरोधात maharashtra दारूबंदी कायदा नियमानुसार कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई नवीनचंद्र रेड्डी पोलीस आयुक्त सागर पाटील, पोलीस आयुक्त कैलास पुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बडनेरा पोलीसचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, पोलीस उपनिरीक्षक तुषार गावंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ahmad Ali, Nayak police constable Roshan Nisang, police head constable Mangesh Parimal, police constable Vishal Pandit, Abhijit Gawande, Javed Patel, Vikram Nashibkar, Rajkumar Naik यांनी केली. शहरात असे अनेक गैरप्रकार सुरू आहेत असे या घटनेवरून दिसून येते. मात्र या बुद्धिबळाच्या गैरप्रकारातील अवैधरित्या दारू विक्री करणारे धनदांडगे मुख्य माफिया सोडून त्यांच्या गुडघ्यावरच कारवाई करण्यात पोलीस धन्यता मानत असल्याची चर्चा बडनेरा जनसामान्यात सुरू आहे.